क्रांतीसूर्य नरेंद्र दाभोळकर जरी शरीरानं अनंतात विलीन झालेला असला तरी सुद्धा त्यांनी निर्माण केलेले हजारो काजवे आजही समाजात प्रबोधनाचं कार्य करत आहेत. त्यातलाच मी सुद्धा एक काजवा आहे. त्या दाभोळकरांच्या डोक्यात गोळ्या घालून त्या माणसाची हत्या केली नराधमाने. त्यावेळेस माझ्या लेखणीतनं चार ओळी सांडल्या होत्या. दादा काय चुकीचा होता दाभोळकरांनी काय सांगितलं? दाभोळ अहो शैला दाभोळकर मॅडमला मी भेटलो. दाभोळकर मॅडम मला म्हटले, अनंता मला माझ्या श्रद्धेला कधी त्यांनी विरोध केला नाही म्हणे. या राजवाड्याच्या गणपती मंदिरात म्हणे मला तिथं ते गाडीवर मागं बसून घेऊन येत होते म्हणे. मी आतमध्ये दर्शन बिर्शन घेऊन झाली, माझी पूजा झाली, मला परत घरी घेऊन जायचे, ते आतमध्ये आले नाही. पण मला त्यांनी कधी विरोध केला नाही. मला हळूहळू गोष्टी समजत गेल्या आणि मी या सगळ्या गोष्टींपासून बाजूला गेली. खरं अर्थानं दाभोळकरांचं एक वाक्य मला आठवतं. दाभोळकर म्हणत कायम की एखाद्याला समजावून सांगताना, वाद करत असताना त्याच्यासोबत त्याला असं समजावून सांगा, त्याला त्याच्या पराजयाचा आनंद झाला पाहिजे. चळवळीमध्ये ही गोष्ट थोडीशी कमी पडत आहे. हिम्मत चढते डोंगर अख्खा, भित्रा लटकत बसतो, चर्चा ठिकाण गाठते आणि वाद भटकत बसतो. कधी कधी मन बदलून जातो, साधा भोळा हेके कोरी वाचक कायम खटकत बसतो. त्यामुळं कुणाच्याही श्रद्धेवर बोट ठेवत असताना खऱ्या अर्थानं आपल्या अंतरंगात वाचनाची जी काही ज्योत आहे ते प्रज्वलित झालेली पाहिजे. ते दाभोळकरांच्या डोक्यामध्ये होती. आज अंधश्रद्धा निर्मूलन समिती थोड्याशा वीक पॉइंटवर उभी आहे, कारण त्या नरेंद्र दाभोळकरांच्या डोक्यात गोळ्या घालून त्यांची हत्या झाली. ज्यांनी हत्या केली त्याच्यासाठी मी दोन चार ओळी लिहिल्या होत्या बरं का. वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. वार कर वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, धर्म खोटा संपण्याआधी मला तू ठार कर. मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, धर्म खोटा संपण्याआधी मला तू ठार कर. पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा, पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा, आडवे येतील शाहू अन फुले आंबेडकर. पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा, आडवे येतील शाहू अन फुले आंबेडकर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, निकबिळातून उंदिरा पुन्हा हिमालय पार कर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, निकबिळातून उंदिरा पुन्हा हिमालय पार कर. भ्याडतेचा कालचा इतिहास कळण्या एक कर, पेट त्या इंद्रायणीतील वास्तवाचे बोट धर. भ्याडतेचा तुमचे संदर्भ लागतात का नाही? इंद्रायणी तुकाराम मारला ना, नवीन बाबा आणून ठेवला, बेलाचं पान घ्या, त्याला सयत लावा, महादेवाच्या पिंडीला चिटकून द्या, तुमचं पोरगं बारावीत अभ्यास करत नसेल तरी ते पास होईल. अरे झंडूबाम, तुकोबानं सांगितलं एका बीजा गेला नास मग भोगिले कणीस. एक कणीस ज्वारीचं पाहिजे असेल, शेतकरी आहे ना तुम्ही, एका ज्वारीच्या दाण्याला मातीमध्ये स्वतःला नष्ट करून घ्यावं लागतं, फुकट काही भेटत नाही. हे सांगणारे तुकोबाराय आहेत, लक्षात ठेवा. फक्त समाजाचं दुर्दैव हे आहे की आम्ही तुकाराम विसरलो आणि त्या आसारामच्या नादी लागलो. जेलमध्ये आहे तो, तरी त्या जेलच्या पुढे गुरुपौर्णिमेला जातात लोक चंदन शिवे, आम्हाला आमच्या गुरुचं दर्शन घेऊ द्या. अबे तो काय करून आतमध्ये गेला, पॉक्सो ऍक्ट आहे त्याच्यावर. हे नाही, धर्मवादाची रिॲक्शन टाळण्यासाठी जरा मस्तकी शिवराय नावाचे रसायन मिक्स कर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, निगबिळातून उंदिरा पुन्हा हिमालय पार कर. ध्याडतेचा कालचा इतिहास कळण्या एक कर, पेट त्या इंद्रायणीतील वास्तवाचे बोट धर. तू तुझ्या पुढच्या पिढ्यांना मान्य होशील काय रे, तू तुझ्या पुढच्या पिढ्यांना मान्य होशील काय रे. वाचले जर एकदा त्यांनी उद्या आंबेडकर, वाचले जर एकदा त्यांनी उद्या आंबेडकर. हे महापुरुष जर वाचले ना, जसं त्या सॉक्रेटिसला विष प्यायला लावलं आणि आता एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव ला माफी मागितली त्यांनी की आमच्या पूर्वजांनी शेण खाल्लं, त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या, तसंच होऊ शकतं. त्यामुळे हे वाचनाची जी परंपरा आहे, चळवळ आहे, कबीरापासनं, तुकोबापासनं, ज्ञानोबापासनं गौतम बुद्धांपर्यंत, आणि या सगळ्यांचा शिरोमणी म्हणजे तुमचे माझे या सगळ्या देशाचे आदरणीय स्थान म्हणजे भीमराव या.